चला सध्याला बाहेर कडकडीत ऊन पडले आणि वर्षभराच्या साठवणीमधील आणि किंवा सणासुदीला ताटाला शोभा देणारी रव्याची कुरडई बनवूया. ही कुरडई बनवण्यासाठी आपल्याला कोणताही घाट घालावा लागत नाही, फक्त रवा भिजवणे आणि चीक शिजवणे एवढंच करायचं आहे. तळल्यानंतर मस्त तिप्पट चौपट फुलते आणि कमी तेलकटसुद्धा आहे आणि खायलासुद्धा एकदम कुरकुरीत लागते. तर अशी रव्याची कुरडई बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मार्केटमध्ये गेल्यानंतर झिरो नंबरचा रवा मिळतो किंवा बारीक रवा म्हटलं तरी चालेल. तर तो रवा घ्यायचा, एका ताटामध्ये टाकून त्यामध्ये जाळी अळी असेल ती चांगली स्वच्छ करून घ्यायची. आता हा रवा भिजवून घ्यायचा आपल्याला. ते भिजवण्यासाठी मोठं पातेलं किंवा तुमच्याकडे स्टीलचा डब्बा असेल त्या डब्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. भरपूर असं पाणी घालायचं आणि या रव्याला चांगलं स्वच्छ दोन तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता धुवून घेताना काय करायचं, एकदा पाणी घालायचं, दहा मिनटं त्याला थोडं रेस्ट करायला ठेवायचं आणि त्यामधील एक्स्ट्रा पाणी काढायचं. असं दोन तीन वेळा करायचं आणि तिसऱ्या वेळेस आपल्याला एक्स्ट्राचं पाणी बाहेर काढून द्यायचं आणि जो शिल्लक राहिलेला रवा असतो त्यामध्ये दुसरं पाणी घालून आपल्याला रवा तीन दिवसासाठी भिजवून घ्यायचा आहे. आता तीन दिवसामध्ये आपल्याला सकाळ संध्याकाळ दोन टाईम यातलं पाणी एक्स्ट्राचं काढून स्वच्छ नवीन ताजं पाणी टाकून द्यायचं, म्हणजे आपला रवा जास्त आंबट होणार नाही आणि चीक शिजवताना सुद्धा चिकाचा जास्त आंबट वास येत नाही, खायला सुद्धा कुरडई खूप छान लागते. तर बघा चौथ्या दिवशी आपलं चीक चांगला तळाला जाऊन खाली बसलेला आहे. आता जे रव्याच्या वरचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि जे तळ्याला राहिलेला जो चीक असतो तो एका भांड्याने आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर आता जेवढा आपला चीक भरेल, कोणत्याही भांड्याने मोजला तरी चालेल, जेवढा चीक भरतो तेवढंच आपल्याला पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे एक पातेल्याला थोडंसं कमी इतका चीक भरलेला आहे भरला आहे. आता जेवढा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि तेच आदनासाठी ठेवायचे. तर आता चीक शिजवताना आपल्याला काय करायचं आहे, कोणतंही पातेलं घ्याल पण तुम्ही मोठ्या जाड बुडाचंच पातेलं घ्यायचं, म्हणजे आपला चीक खाली लागणार नाही. आता हेच पाणी त्या पातेल्यामध्ये टाकून आपल्याला छान खळखळून एक उकळी आणायची आणि उकळी आल्यानंतर त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मी इथं दोन किलो रव्यासाठी पोहे खायचे चार चमचे इतकं मीठ घातले. आता गॅसची फ्लेम छोटी करून कोणी मदतीला असेल तर त्यांना हळूहळू हा चीक त्या आदन पाण्यामध्ये सोडायला लावायचा आणि तुम्ही ज्या हटणारे असाल त्यांनी पटकन असा चीक हटून घ्यायचा, म्हणजे गाठी गुटुळ्या होणार नाहीत आणि आपला चीक छान पद्धतीने तयार होईल. तर तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर कोणीतरी हाताखाली घ्यावंच लागतं. जर तुम्ही अर्धा किलो किंवा एक वाटी किंवा भांड्याच्या प्रमाणात करत असाल तर एका हाताने चीक टाकायचा आणि दुसऱ्या हाताने पटकन आपल्याला हा चीक हटून घ्यावा लागतो, कारण ही सगळी मेन प्रोसिजर कुरडयाची जी आहे ती फक्त हटण्यावरच आहे. तर चीक चांगला हटून घेतला की आपली कुरडई एकदम परफेक्ट प्रमाणात बनते. तर अशा पद्धतीने चीक छान पद्धतीने मी दहा मिनिटासाठी तरी कंटिन्यू हटत राहिले तेव्हा हा चीक असा घट्टसर झालेला आहे. आता हा चीक झा घट्टसर झाल्यानंतर याला थोडासा दहा मिनिटासाठी पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवून वाफ द्यायची. त्यामुळं मी ओल्या पाण्याचा हात घेऊन पूर्ण चीक असा पूर्ण पातेल्यामध्ये सेट करून घेतला आणि त्यावर आपल्याला आता झाकण ठेवून हा चीक दहा मिनिटासाठी मंद गॅसवर छान शिजवून घ्यायचा आहे. मध्यंतरी बिलकुल उघडायचा नाही, मस्त शि-, शिजला जातो चीक. आता दहा मिनिटानंतर एकदम ट्रान्सपरंट असा आपला चीक तयार होतो, दिसायला सुद्धा अगदी लोण्यासारखा दिसतो. तर खूप छान काचेसारखा एकदम चमक येते या चिकाला, म्हणजे आपला चीक शिजला असा ओळखता येतो आणि बिलकुल खाली आपला चीक लागलेला नाही आहे. ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे, जेवढा चीक तेवढंच पाणी घ्या, म्हणजे तुमचा चीक कुठेही फसणार नाही किंवा बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने आपला चीक तयार झालेला आहे. आता चीक तयार झाल्यानंतर जो जोवर आपला चीक गरम आहे तोवरच आपल्याला सोऱ्यामध्ये भरून आपल्याला कुरड्या पटकन टाकून घ्यायच्यात, म्हणजे आपला चीक थंड झाल्यानंतर आपल्याला जास्त, अ, कुरड्या टाकण्यासाठी जास्त त्रास होणार नाही. तर इथे मी प्लॅस्टिकचा कागद वरी टेरेसवरच अंथरून आले होते, पण इथे तुम्हाला एक, अ, डेमो दाखवण्यासाठी, अ, स्टीलच्या सोऱ्यामध्ये चीक घेतला आणि तुम्हाला किचनमध्येच एका प्लॅस्टिकच्या, अ, पेपरवर तुम्हाला एक कुरडई घालून दाखवते. आणि कुरडई घातल्यानंतर लगेच मी तुम्हाला हातावर उचलून सुद्धा दाखवलेली आहे. तर बिलकुल कुरडई टाकताना सुद्धा तुटली नाही आणि उचलताना सुद्धा तुटली नाही, म्हणजे आपला चीक हा एकदम अचूक प्रमाणामध्ये शिजलेला आहे. आता त्याच प्रकारे मी सगळ्या कुरड कुरड्या टेरेसवर, अ, छान पद्धतीने घालून घेतल्या. आता कडक उन्हामध्ये दोन ते तीन दिवस कुरड्या ह्या छान वाळवून घ्यायच्या आपल्याला, म्हणजे कडक म्हणजे आपल्याला हे वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवता येतात. दोन तीन दिवस कडक उन्हामध्ये कुरडे वाळवून आपल्याला तळण्यासाठी इथं तयार झालेली आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर, सुरेख आणि एकदम पांढरी शुभ्र दिसतीये. आता तुम्हाला ही कुरडई तळून सुद्धा दाखवते. एक लोखंडी कढई घेऊन त्यामध्ये तेल घातलं. आता तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला ही कुरडई त्या तेलामध्ये टाकून घ्यायची. आता तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता, कुरडई टाकल्यानंतर पूर्ण कढई भरून आपली कुरडई फुललेली आहे, म्हणजे किती फुलती आहे आणि कोणताही आटास न करता आपण ही झटपट अशी कुरडई बनवलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला कसा वाटला आणि आवडला असेल तर तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने कुरडई बनवून, अ, त्याचा आनंद घ्या. वर्षभरासाठी सणावाराला जेवणाची रंगत किंवा ताटाची शोभा वाढवणारी ही कुरडई अ, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.